बॉलिवूड अभिनेता सैफ अली खानवर चोरट्याने चाकू हल्ला केल्यावर त्याच्यावर लीलावती रुग्णालयात शस्त्रक्रिया करण्यात आली. तब्बल 5 दिवस उपचार घेतल्यावर सैफ अली खान काल म्हणजेच दिनांक 21 जानेवारीला आपल्या वांद्रे येथील घरी परतला. गाडीतून उतरत चालत स्वतः सैफ अली खान इमारतीपर्यंत जातानाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतोय, पण त्यातूनच अनेकांच्या भुवया सुद्धा उंचवतायत, अनेक प्रश्न सुद्धा उपस्थित केले जातात. शिवसेनेच्या शिंदे गटाचे नेते sanjay nirupam यांनी सुद्धा यावरती प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. एक्सवर त्यांनी याविषयी सविस्तर पोस्ट सुद्धा केलेली आहे. 2.5 इंचाचा चाकू सैफच्या पाठीत रुतून बसला होता, त्याच्यावर 6 तासांची शस्त्रक्रिया करण्यात आली आणि तरीही अवघ्या 5 दिवसात तो इतका फिट कसा काय झाला, असा सवाल sanjay nirupam यांनी उपस्थित केलाय. 16 जानेवारी रोजी बांगलादेशी नागरिक मोहम्मद शरीफुल इस्लाम या 30 वर्षीय व्यक्तीने सैफ अली खानच्या घरात शिरून त्याच्यावरती हल्ला केला होता. चोरी करण्याच्या उद्देशाने सैफच्या घरात घुसलेल्या मोहम्मदने पकडलं जाताच सैफवरती 6 वेळा चाकूने वार केला. रात्री सैफच्या घरातील मदतनीस बरोबर सुद्धा त्याची झटापट झाली, ज्यामध्ये मदतनीसाला सुद्धा दुखापत झाली होती. त्यानंतर मोहम्मद शरीफुल इस्लाम याची सैफ बरोबर झटापट झाली आणि त्यातच त्याने सैफवरती 6 वेळा हल्ला केला. 5 दिवस लीलावती रुग्णालयात उपचार घेतल्यावर काल सैफ अली खान घरी परतला. यावेळी त्याने जीन्स व पांढरं शर्ट घातलेलं, त्याच्या हाताला पट्टी बांधलेली दिसत होती, तर गळ्याला सुद्धा पट्टी लावली होती. मात्र सैफच्या चालण्यामध्ये कुठल्याही प्रकारची अस्वस्थता किंबहुना वावगेपणा जाणवत नव्हता. यावेळी सैफला पाहण्यासाठी चाहत्यांनी गर्दी केली होती. चाहत्यांना हात दाखवत तो आपल्या घरापर्यंत पोहोचला असा व्हिडिओ सुद्धा सोशल मीडियावरती व्हायरल झालाय. दरम्यान sanjay nirupam काय म्हणाले हेही आपण पाहूया. सैफ अली खानच्या पाठीत 2.5 इंचाचा चाकू घुसल्याचं डॉक्टरांनी सांगितलं. रुग्णालयात गेल्यावर पाठीत रुतलेला चाकू काढण्यात आला. 6 तास शस्त्रक्रिया सुरू होती, पण 5 दिवस उपचार घेऊन सैफ अली खान इतका फिट कसा? कमाल आहे. एका वृत्तवाहिनीशी बोलताना sanjay nirupam असंही म्हणाले की मला लीलावती रुग्णालयावर प्रश्न उपस्थित करायचे नाहीत, पण त्या रात्री नेमकं काय झालं हे सर्वांना जाणून घेण्याची उत्सुकता आहे. रुग्णालयात आणताना सैफ अली खानची नेमकी परिस्थिती कशी होती, त्याच्यावर किती काळ शस्त्रक्रिया झाली, हे सर्व जनतेला सुद्धा कळलंच पाहिजे. दरम्यान sanjay nirupam यांनी बांगलादेशी आरोपीवरती सुद्धा काही प्रश्न उपस्थित केलेत. ते म्हणाले की या हल्ल्याप्रकरणी पोलिसांनी आतापर्यंत तिघांना अटक केली आहे. तिसरा आरोपी हाच खरा आरोपी असून तो बांगलादेशचा नागरिक असल्याचं सुद्धा पोलिसांचं म्हणणं आहे. पण पोलिसांचा हा दावा खरा आहे ना? कारण मुंबई शहरात बांगलादेशी घुसखोरांचा प्रश्न मोठा आहे. जर आरोपी बांगलादेशी नागरिक असेल तर मुंबई पोलिसांना नव्याने अभियान सुरू करावं लागेल आणि बांगलादेशींना पुन्हा त्यांच्या देशामध्ये हुसकून लावावं लागेल आणि तरच मुंबई सुरक्षित राहील. दरम्यान सैफ अली खान घरी आल्यावरती वांद्रे पोलीस आज त्याच्या घरी त्याचा जबाब नोंदवण्यासाठी गेले होते. तर काल मोहम्मदला सुद्धा सैफच्या घरी पुन्हा एकदा नेण्यात आलं होतं व संपूर्ण घटनेविषयी सविस्तर माहिती त्याच्याकडून घेण्यात आली होती. सैफ अली खान हल्ला प्रकरणातील नवनवीन अपडेट्स वेळोवेळी आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवत राहू. ते जाणून घेण्यासाठी loksattaच्या यूट्यूब चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. पाहत रहा loksatta live.